दर्शको, आपल्या बदलापूरमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. मी निखिल. आज जसं की आपल्याला माहिती आहे, आज अ, उमेदवारी अर्ज भरण्याचा शेवटचा अ, तारीख होती आज आणि आज सर्वच पक्ष आणि अपक्ष जेवढे उमेदवार आहे सगळ्यांना आज- आज आपला अर्ज दाखल केलाय आणि आज आपल्यासोबत शैलेंद्र गोसावी म्हणजे उर्फ राजा गोसावी आहेत. तर सर, आज तुम्ही अपक्ष म्हणून अर्ज दाखल केलाय, अ, काय वाटतं सर?
नक्की. आज आपल्याकडे बदलापूर नगरपालिकेच्या निवडणुका होऊ घातल्या आहेत. दोन डिसेंबरला निवडणुका आहेत. मी आपल्या माध्यमातून आपले हे चॅनल अतिशय अग्रगण्य आणि बदलापूरच्या सत्य घटना सांगतं, म्हणून मी आज बदलापूरच्या या चॅनलच्या द्वारे सर्व जनतेला सांगतो की लोकशाहीचा खरा उत्सव सुरू झालेला आहे. प्रत्येकाने कुठल्याही पक्षाचे असू दे, काही असू दे, नागरिकांनी चांगल्या पद्धतीने सहभाग घ्या. आपल्या विभागात जो कार्यकर्ता चांगलं काम करतो, मग तो कुठल्या पक्षाचा आहे त्या पक्षाचा बघू नका. ज्याचं चारित्र्य चांगलं आहे, ज्याचं काम चांगलं आहे, विभागामध्ये ठसठशीत दिसतो. फक्त कोणी आपल्या सुखदुःखाला फक्त हजेरी लावायला येतो, काय मैताला हजेरी लावायला आला, दुःखाला बसायला आला, हळदीला फक्त येऊन गेला, तर तेवढ्या ह्याच्यावरती न जाता तो कसा आहे, उमेदवार कसा आहे, त्याचं वागणं कसं आहे, हे संपूर्ण निरीक्षण करा सगळ्या बाबतीत. अगदी नगराध्यक्ष पदाच्या बाबतीत पण हे शहर, अगदी शहराच्या अतिशय महत्वाचं आणि मोलाचं मतदान लोक करणार आहेत, त्या मताची किंमत फार मोठी आहे. तर लोकांनी ते मत देताना पण फार विचार करून द्यावा. जे कोण उमेदवार उमेदवार उभे आहेत आणि त्यांचे जे पाठीमागे आहेत, तर त्यांचे सुद्धा कर्तृत्व त्यांनी बघितले पाहिजेत, त्यांचे सुद्धा कार्यकाळ बघितला पाहिजे. माझ्या माहितीप्रमाणे वीस वीस वर्ष ते नगरपालिकेमध्ये सत्तेमध्ये सहभागी झालेले आहेत. वीस वीस वर्षामध्ये काय चमत्कार त्यांनी केलेला आहे आणि काय करून दाखवतील याच्यावर सुद्धा लोकांनी बघितलं पाहिजे आणि कोणावर तरी एक विश्वास ठेवला पाहिजे. या या बदलापूर शहराला पांढरपेशा वर्ग, मध्यमवर्गीय वर्ग मोठ्या प्रमाणामध्ये आहे. बऱ्याचशा लोकांनी कर्ज घेऊन फ्लॅट घेतलेले आहेत, ते त्यांच्या ड्युटीला निघून जातात. आपला परिवार बदलापूरच्या विश्वासावरती ठेवलेला असतो, जनतेच्या विश्वासावरती. तर या जनतेने आपला पालक निवडताना व्यवस्थित निवडावा. ही सुवर्ण संधी आहे, नंतर पस्तावण्याशिवाय वेळ येत नाही. हे शहराच्या बाबतीत सांगतो आपणास. दुसरी गोष्ट, प्रत्येक विभागामध्ये पण तेच केलं पाहिजे की जो जो लोक उपयोगी आहे, त्याचं कर्तृत्व काय आहे, त्याची खरोखर समाजसेवा करतो की राजकारण करतो, हे बघितलं गेलं पाहिजे. आणि पक्ष बदलू जे लोक असतात, आज या पक्षात उद्या त्या पक्षामध्ये, तर या यांच्यापासून सावध राहणं गरजेचं आहे. त्याची विश्वासार्हता बघितली पाहिजे. नक्कीच अन्याय झाला असेल, फार मोठा अन्याय झालाय, विभागामध्ये खूप कामं केलेली आहेत आणि त्याच्यावरती अन्याय झाला असेल, त्याच्या मागे जनतेने उभं राहावं. पण ज्याला भरभरून मिळालेलं आहे, जो दुसऱ्यावरती अन्याय करतो त्याला जनतेने धडा पण शिकवला पाहिजे. हे मी आपल्या या माध्यमाच्या निमित्ताने सांगतो. आणि माझ्या माहितीप्रमाणे अगदी एक आठ पंधरा दिवसापूर्वी आपले बदलापूरने एक अतिशय चांगली मुलाखत आणि पुढे काय घडणार आहे ते तुमच्या सूत्रानुसार सांगितलं होतं. ते प्रभाग क्रमांक चौदा मध्ये घडलेलं आहे. माझे अतिशय घरोब्याचे संबंध आहेत, जे जे उमेदवार आहेत आमचे घरोब्याचे संबंध आहेत, पण लोकांना निदर्शनास येतंय की एका सत्तेसाठी किंवा त्या नगरपालिकेच्या नगरसेवक पदासाठी आपण कुठल्या थराला जाऊ शकतो. असं काय केलं आपण पंधरा वर्षामध्ये की मला तेच पाहिजे, मला तेच हो, त्याच्याशिवाय जमत नाही. आता मी जास्त काही या विषयावरती बोलणं बोलू इच्छित नाही. आता सुरुवात झालेली आहे, उद्या छाननी आहे, माघार आहे आणि माघारीनंतर या सगळ्या गोष्टींवरती बोलता येईल. या भागामध्ये आपले लोकप्रिय आमदार आहेत, आमदारांच्या कार्यकर्ता म्हणून आजपर्यंत आम्ही वावरलेलो आहेत, त्यांच्या छत्रछायाखाली वावरलेलो आहे आणि साहेबांचं आजपर्यंत आम्हाला खूप चांगलं मार्गदर्शन असतो. तर त्यांचं मार्गदर्शन लोकांनी घ्यावं, त्यांचे विचार लोकांनी घ्यावे, एवढं या निमित्तानं सांगेल. बाकीचं मी पुढच्या टायमामध्ये मला जर आपण संधी दिली आपल्या बदलापूरने तर मी आप- आपला ऋणी राहील, एवढं सांगू इच्छितो.
तर पाहिलं, आपल्यासोबत होते अ, शैलेंद्र गोसावी म्हणजे उर्फ राजा गोसावी. तर अ, अशाच बातम्या पाहण्यासाठी आपल्या बदलापूरला लाईक, फॉलो आणि शेअर करा. धन्यवाद.